सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस लहान दरवर्षी प्रमाणे समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीने लहान मुलांसाठी खाऊ गल्ली या कार्यक्रमाचे आयोजन चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता जानवली नदीवरील गणपती साना येथे करण्यात आले आहे या खाऊगल्ली कार्यक्रमात एक हजार मुलांना पन्नास रुपयाचे कुपन विविध स्टॉल वर खरेदीसाठी मोफत दिले जाणार आहे स्थानिकांना फूड स्टॉल लावण्यासाठी मोफत जागा उपलब्ध करण्यात येणार आहे मराठी हिंदी गाण्याचा धमाकेदार ऑर्केस्ट्रा असेल या खाऊगल्ली कार्यक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होईल अशी माहिती माजी नगराध्यक्ष तथा मंडळाचे अध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली यावेळी नलावडे काय म्हणाले ते पाहूया पत्रकार मित्रांचे आभार आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे के गेले अनेक मला वाटतं दोन दोन महिने कणकवली शहरातील जनता निवडणुकीच्या टेन्समध्ये होती निवडणूक पार पडली सर्व शहरातले सर्व व्यवहार सुरळीत झाले आणि पुन्हा शहर एका विशिष्ट ठिकाणी बसला आणि रे रोजचे व्यवहार सुरळीत सुरू शुरु झाले गेली अनेक वर्ष मी जे कार्यक्रम घेत होतो कणकवली शहरामध्ये तर त्याच अनुषंगाने आजची मी ही पत्रकार परिषद बोलवली आहे हो की अनेक शिक्षक असतील किंवा अनेक काही मुलांनी मला माझ्या मिसेसला म्हणजे माझ्या बायकोला फोनवरून कॉन्टॅक्ट करून किंवा माझ्या घरी काही शिक्षक देखील आले आणि सातत्याने विचारत होते की मुलांची मागणी आहे की, की आ, समीर काका खाऊगल्लीचा कार्यक्रम कधी करणार समीर काका खाऊगल्लीचा कार्यक्रम कधी करणार आणि मुलांमध्ये थोडंसं संभ्रमावस्था निर्माण झाली होती पालकांमध्ये आणि हे भेटल्यानंतर मी आणि माझ्या मिसेसने एक निर्णय घेतला की या वर्षीचा कणकवली एक दिवस लहान मुलांसाठी गल्लीचा कार्यक्रम आपण चोवीस जानेवारीला घेतोय या कार्यक्रमाची रूप रूपरेषा सांगावी म्हणून मी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे हा कार्यक्रम चोवीस डिसेंबरला चोवीस जानेवारीला जाने गणपती साना आपलं जे रोत्सव स्थळ आहे गणपती साना येथे समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्ली कार्यक्रम आयोजन करतो माझे सर्व मंडळाचे कार्यकर्ते माझे प्रेमी या कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी करतात आणि सातत्यानं लहान मुलांना कुठेतरी वाऱ्यावर टाकता नाही हा ना मनामध्ये हेतू घेऊन मी आणि माझ्या मिसेसने माझ्या बायकोने निर्णय घेतला आणि या कार्यक्रमामध्ये खंड नाही कारण कणकवली शहराची जबाबदारी मी या सोशल कामामध्ये करतोय त्याच्यामुळे माझी देखील जबाबदारी आहे माझ्या मिसेसची आणि माझ्या सर्वच कार्यकर्त्यांची आहे म्हणून आजचा कार्यक्रम आपण ठरवला चोवीस जानेवारीला शनिवारी हा कार्यक्रम सायंकाळी साडेपाच वाजता गणपती साना येथे होईल या कार्यक्रमाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय राणे राणेसाहेब यांच्या शुभ असते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लहान मुलांसाठी गेम झोन तयार करतोय पाळणे म्हणा किंवा इतर जे काही झोपाळे मोठे वगैरे ते असतात ते मुलांसाठी आपण दरवर्षीप्रमाणे आणतोय त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक लहान मुलाला एक हजार मुलांना पन्नास रुपयाचं एक कूपन देणार त्यामध्ये ते त्या स्टॉलमध्ये आपल्याला पाहिजे ते आप खाऊ शकतात एकूण स्टॉल जे आपण ठेवतोय ते मोफत आहेत समीर नलावडे मित्रमंडळांच्या वतीने या स्टॉलला कोण पैसे वगैरे असे आकारले जाणार नाही पण हाजिर तो वजिरा म्हणजे तिथे आपली जागा आपण अडवायची फक्त मेन एंट्रीचं गेट आहे त्याच्यापासून एक पंचवीस फूट सोडून पाठीमागे जागा त्याने अडवायची आहे आपली प्रत्येकाने आणि रस्ता व्यवस्थित सोडून आणि हे स्टॉल आहे ते स्थानिक असणार आहे लोकल कणकवली शहरातील लोकल लोकांसाठी त्याने आपलं फूड म्हणजे आपलं मालवणी पद्धतीचं फूड किंवा आपलं जे काही असेल ते लावायचे आहे पिझ्झा बर्गर हे सुद्धा त्यांनी लावायचे आहेत गेल्यावेळी बऱ्याच प्रकारचे मेनू जे मालवणी मेनू आहेत जे आपले महाराष्ट्रीयन मेनू आहेत ते होते ते देखील लावायचे आहेत या निमित्तानं लहान मुलांना जादूगार येणार आहे तो जादूचे खेळ लहान मुलांसाठी दाखवेल त्याचप्रमाणे लहान मुलांना टॅटू टॅटू काढण्यासाठी दोन माणसं गोळ्यावरून येतील आणि ती लहान मुलांना मोफत तिथे टॅटू काउंटर ठेवणार आहे ते तिथे टॅटू काढतील त्याचप्रमाणे मोठ्यांचं म्हणजे लहान मुलांचं जे उद्घाटन होणार आहे ते चॉकलेट दरवेळी आपण जे चॉकलेटचा बॉक्स लुटून म्हणजे चॉकलेट सगळ्यांनी घ्यायचे आणि त्याच्यातून उद्घाटन होणार आहे त्याचप्रमाणे लहान मुलांना काही प्रश्न विचारले जातील आणि त्या प्रश्नाची उत्तरं दिल दिल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या वे प्रकारची बक्षिस आपण त्या लहान मुलांना या मंडळातर्फे समीर मित्र मित्रमंडळातर्फे देणार आहोत त्याच्यानंतर मोठ्यांसाठी आपण मुंबईचा ऑर्केस्ट्रा आणतोय म्हणजे लहान मुलांचा जादूचा खेळ झाल्यानंतर त्यांचे पालक येणार आहेत आई वडील येणार आहेत त्यांच्यासाठी आपण ऑर्केस्ट्रा आणतोय म्हणजे लहान मुलांची पण गाणी असतील आणि मोठ्यांची पण गाणी असतील असं ते असणार आहेत त्याच्यानंतर सेल्फी पॉईंट आपण दोन सेल्फी पॉइंट करणार आहोत जेणेकरून लहान मुलं सेल्फी काढतील त्यांच्या आई वडील पालक सेल्फी काढतील असे दोन आपण सेल्फी पॉइंट तिथे करतोय येणाऱ्या प्रत्येक मुलाला आपण चॉकलेट देऊन स्वागत करणार आहोत म्हणजे चॉकलेट आपण दरवर्षी अशा पद्धतीने दे चॉकलेट देऊन आपण त्यांचं स्वागत करतो तर ही। रूपरेषा मुलांमध्ये आणि वेगवेगळं काहीतरी नवीन काहीतरी ॲड करता येईल याचा आमचा प्रयत्न चालू आहे त्याच्यासाठी मी अण्णा कोदे असतील राजू गावांकर माझे सगळे जावेद राजा नऊ झेमणे सगळेच आम्ही बसलो आहे आणि काहीतरी ॲडव्हान्स काय करता येईल लहान मुलांसाठी तर त्याच्यासाठी देखील आमचा विचार चालू आहे पण चोवीस तारीखला साडेपाच वाजता पालकमंत्री साहेबांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि कोणतरी एखादा सेलिब्रिटी आणता येईल का मुलांसाठी ते आमचं प्लॅनिंग चालू आहे तर त्याच्यासाठी मी आजची पत्रकार परिषद घेतलेली होती तुम्हाला काय विचारायचं तर विचार त्या चॉकलेटमध्ये एक कुपन असेल छोटस आणि ते आणून देईल ते आम्ही सांगणार नाही शेवटला सांगणार तेव्हा स्टेजवर आणि त्याच्यात ज्याला ते मिळेल चिठी त्याने ते आणून दिल्यानंतर त्याला योग्य बक्षीस दिलं जाईल पडतो ना त्यावेळेस तुम्हाला सांगितलं की पाच हजार शहाण्णव मतदारांनी मला मतदान केलेलं आहे ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवू आणि काही लोकांनी जरी केलं नसलं तरी ते कणकोरी शहरातील माझे नागरिक आहेत आणि माझं समाजामध्ये देणं लागतं कारण मी जवळजवळ कॉलेज जेवणापासून या राजकारणात सक्रिय असल्यामुळे माझी जबाबदारी आहे माझी मिसेस सगळ्यात हायएस्ट मतानी नगरसेविका म्हणून निवडून आली त्याच्यामुळे आमची दोघांची जबाबदारी आहे आणि हे जबाबदारीचं भान ठेवून राजकारणामध्ये हार्जित होत असते या जबाबदारीचं भान ठेवून शहरामध्ये लहान मुलांना नाराज करायचं नाही हे आम्ही दोघांनी निर्णय घेतला आणि त्याचबरोबर त्यांच्या पालक पालकसुद्धा नाराज होता नाही की असं झाल्यामुळे कार्यक्रम होत नाही की का तर मनामध्ये काही शंका न ठेवता आपण तो, तो मोठ्या उत्साहात कार्यक्रम त्याच ताकदीने करणार आहोत माझी सर्व कणकवली शहरातील मुलांना त्यांच्या पालकांना विनंती आहे की मोठ्या उत्साहाने तुम्ही या कार्यक्रमामध्ये सामील सामिल व्हा हा कार्यक्रम तुमचा आहे हा कार्यक्रम लहान मुलांचा आहे मी जरी आयोजक असलो तरी लहान मुलांचा कार्यक्रम आहे मनामध्ये चिंतू परंतु काही न ठेवता मस्त मजा करायची आहे एक दिवस एन्जॉय करायचा आहे लहान मुलांसोबत आणि हा आनंद माझ्या सर्व फणकुली शहरातील मुलांना मिळेल त्यांच्या पालकांना मिळेल पालका मला पण मिळेल त्याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं क्रिकेट खेळामध्ये असं असतं की बॉल जेव्हा पायात योरप पडतो तेव्हा त्या तिरफाळचीत होतो त्याच्यामुळे मी तो त्या अनुषंगाने बोललो की पायामध्ये जेव्हा बॉल येतो तेव्हा विकेटच जाते शक्यतो चांगला जर बॅट्समन असला तर त्याला खेळत जातो पण तो त्याच्यामुळे तो, तो, तो यात बॉल गेल्यानंतर डायरेक्ट बॉल जातो हेच माझं बोलण्याचं असं आपल्याने क्रिकेटच्या मैदानामध्ये उतरल्यानंतर समोरची जरी संघ असला तरी तो आपलाच असतो आपल्या मनामध्ये कुठचाही द्वेष ठेवता नाही तर आपलाच समजून आपण मैदानामध्ये उतरतो राजकारण असू दे किंवा क्रिकेट खेळ असू दे किंवा कुठचाही खेळ असू दे त्याच्यामुळे मी तसं म्हणालो त्याच्यामुळे तो यॉर्क बॉल पडल्यामुळे विकेट केली काही नाही असं ते तुम्ही काढणारे अर्थ काढतात की पण माझा अर्थ माझा स्टेटस मी हे भाषण केलं ते असंच म्हणालो हे असं असं राज क्रिकेटमध्ये होत मी त्या दिवशी माझं चेकअप होत रुटीन चेकअप होत त्याच्यामुळे मी माझ्या रुटीन चेकअपसाठी हेल्थचं रुटीन चेकअप होत तिकडे गेलो होतो गोव्याला माझी मिसेस होती आणि सगळे कार्यकर्ते आमचे तिथे आवर्जून होते माझी अपॉइंटमेंट घेतलेली असते दर सहा महिन्याने असते त्याच्यामुळे ती चुकवता येत नाही त्यावेळेला मी गेलो होतो पण मी आजही सांगतो माझे नेते हे नारायण राणे साहेब आहेत माझा म मा पक्ष सुद्धा नारायण राणे साहेब आहेत मी माझे नेते नारायण राणे साहेब आहेत आणि नितेश राणे साहेब आहेत त्याच्यामुळे तुमच्या जर मनामध्ये काय असेल तर तसं काही नाही आहे मी, आहे। आहे। है। मी या दोघांना सोडून कुठे जाणार नाही मी कट्टर समर्थक आहे हो स्टेटस मलाच ठेवायची सवय आहे तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो तुम्ही माझे स्टेटस बघा मला जो स्टेटस आवडतो तो मी स्टेटस ठेवतो बाहुबली पिक्चर मधला तो स्टेटस होता तर तो स्टेटस मला रात्री काल बघत असताना आवडला आवडला म्हणून तो मी स्टेटसला ठेवला आणि लोकांनाही आवडला तुम्ही मला आज विचारलं म्हणजे तुम्हालाही आवडला त्याच्यामुळे ज्यांना आवडला ते आवडीने घेणार आहेत ज्यांना नाही आवडला ते विचार करत बसणार आहे काय मोर्चे बांधणी केली तेरा तारीखला उपनगराध्यक्षांची निवड आहे त्याचप्रमाणे स्वीकृत नगरसेवकांची सुद्धा निवड आहे त्याच्यामुळे उपनगराध्यक्षसुद्धा पालकमंत्री साहेबांशी बोललो प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांशी बोलल्यानंतर पालकमंत्री साहेबांचा देखील फोन आला की उपनगराध्यक्षाची निवडणूक भारतीय जनता पार्टी आमची पक्षाकडून आमचा उमेदवार आम्ही देऊ त्याचप्रमाणे जो स्वीकृत नगरसेवक आहे तो सुद्धा पक्षाकडून जे नाव आहे ते देऊ त्याच्यामुळे पक्षाकडून अजून नावं ना आलेली नाहीत कारण आमच्याकडे पक्षाकडून नावं येतात आणि आपल्याकडे फॅक्स येतो आणि फॅक्स आल्यानंतर तशी उमेदवारी आपण जाहीर करतात आमचे तालुक्याचे अध्यक्ष येतात किंवा आमचा जिल्ह्याचा नेता येऊन आम्हाला नगरसेवकांमध्ये बसतो आणि त्यांना सांगतो की उपनगराध्यक्षासाठी हे लढवणार आहेत आणि स्वीकृत नगरसेवक आहेत त्याच्यामुळे तो पक्षाचा एक भाग आहे प्रोसिजरचा त्याप्रमाणे ते पक्षाचा तुम्हाला पण देखील माहिती नाही त्याच्यामुळे आमचे नऊ नगरसेवक आहेत हो मेजॉरिटी आमची आहे त्यांचे आठ नगरसेवक आहे हो आता नगराध्यक्षांना मतदान द्यायचा अधिकार आहे का आणि त्यांना परत इक्वल झाली तर कास्टिंग बोट आहे जर असं जर असलं नगराध्यक्षांना एक मत द्यायचा अधिकार असला तर इक्वल होईल आणि इक्वल झाल्यानंतर कास्टिंग वोटचा वापर केला तर त्यांना एक वोट होईल म्हणजे दोन वोट त्यांना मिळतील त्याच्यामुळे जर जा तसे जर जी आर आलं तर कदाचित त्यांचा होईल आणि जर तसा नसला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्यासोबत